Awaaz India news channel, शोध सत्याचा.
आजची तरुणाई नशेच्या विळख्यात अडकत चालली असून त्यात मोठ्या प्रमाणात वाढ होतीये. याला कुठेतरी आळा बसावा यासाठी ड्रग्ज फ्री फ्युचर फाउंडेशनची स्थापना करण्यात आली आहे. या फाउंडेशनच्या माध्यमातून बुधवारी वाशीतील विष्णुदास भावे नाट्यगृहात व्यसनमुक्ती जनजागृती मेळावा आयोजित करण्यात आला. यावेळी I R S अधिकारी समीर वानखेडे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. वानखेडे यांनी ड्रग्ज अंमलबजावणीशी संबंधित कायदा अंमलबजावणी संस्थांमध्ये विविध पदांवर काम केलंय. ते ड्रग्ज तस्कर आणि त्यांच्या नेटवर्कवर छापे टाकणे, गुप्तचर कारवाया आणि गुप्त तपास करण्यात सक्रियपणे सहभागी आहेत. सध्या त्यांची चेन्नई इथे बदली झाली असून ते शनिवार आणि रविवार सुट्टीच्या दिवशी मुंबईत येऊन व्यसनमुक्तीसाठी काम करतात, असं त्यांनी यावेळी बोलताना सांगितलंय. कार्यक्रमात सांस्कृतिक स्वरूपाचे विशेष आकर्षण म्हणून मराठी पाऊल पुढे पडले या सुप्रसिद्ध ऑर्केस्ट्रा कार्यक्रमाचंही आयोजन करण्यात आलं. या कार्यक्रमाचे आयोजक आणि संस्थापक अध्यक्ष नरेश हिराजी चाळके यांनी बोलताना सांगितलंय की यावेळी व्यसनमुक्तीबाबत युवकांना मार्गदर्शन, प्रबोधनात्मक संदेश देण्यात आलाय. करता नशेचा नायनाट उजळेल सक्षम करता नशेचा नायनाट उजळेल सक्षम तरुणाईची पहाट हा संदेश यावेळी देण्यात आलाय.
आजच्या कार्यक्रमाबद्दल सांगायचं एकच माझं ठाम मत आहे की ड्रग्ज फ्री महाराष्ट्र झाला पाहिजे, ड्रग्ज फ्री भारत झाला पाहिजे. आपला नौजवान हा ड्रग्सच्या आहारी चाललाय, त्याला कुठेतरी आळा बसेल. याच्यात आपण शंभर टक्के यशस्वी होणार नाही हे खात्री आहे, पण पॉईंट वन पर्सेंट तरी आपला खारीचा वाटा असावा, ही एक आमची प्रामाणिक आमच्या संघटनेची इच्छा होती आणि त्याच्यात आपण कुठेतरी खरे उतरू आणि त्याच्यासाठी आम्हाला समीरजी सारख्यांचा आशीर्वाद आणि मार्गदर्शन असेल तर इथल्या स्थानिक जे कॉलेज कॉलेज आहेत, शाळा आहेत, त्या शाळेच्या बाहेर चाललेले गत्य ज्या विधी चाललेले असतात त्या आपल्यासारख्या सर्व तरुणांना माहिती असतात, पण कुणाला बोलायची हिंमत नसते की कुठे जायचं किंवा उद्या कुठल्या पालकांना जर गरज लागली की आपल्या पालकाला आज नशेच्या आहारी गेला तर त्याला कुठे घेऊन जायचं हे कसलीच माहिती नसते. आणि ती माहिती करून देण्याचं काम, जनजागृती करण्याचं काम आपले ड्रग्ज फ्री फ्युचर फाउंडेशन करणार आणि ड्रग्ज फ्री महाराष्ट्र झाला पाहिजे ही प्रामाणिक मत आहे. ड्रग्ज फ्री मुंबई झाला पाहिजे, ड्रग्ज फ्री नवी मुंबई झाला पाहिजे.
वानखेडे साहेब, काय सांगाल आजच्या कार्यक्रमाबद्दल? यापूर्वी आपल्या मुंबईमध्ये उत्कृष्ट कामगिरी बघायला मिळालेली आहे. आजच्या कार्यक्रमाच्या बद्दल आणि ड्रग्ज मुक्तीबद्दल आपण काय सांगाल?
सर्वात प्रथम नरेश भाऊ चाळके त्यांना खूप खूप धन्यवाद देतो आणि अप्रिशिएबल कामगिरी केलेली आहे त्यांनी. ड्रग फ्री फाउंडेशनची स्थापना करून हे खूप गरजेचा होता, कारण का नवी मुंबई, मुंबई या परिसरामध्ये ड्रगचा प्रभाव फार वाढलेला आहे. So it was immediate action was required आणि त्या अनुषंगाने चांगला कार्यक्रम पण राबवलेला आहे त्यांनी. So my best wishes to him आणि मी त्यांच्यासोबत ट्वेंटी फोर बाय सेव्हन आहे. काही ड्रगचा इश्यू असेल, I am there with.
नवी मुंबईमध्ये आता बघायला गेलं तर नवी मुंबईचं इतर राज्यातही ड्रग्सची संख्या खूप वाढत चालली आहे. कॉलेज कॉलेज क्षेत्रामध्ये तरुणांमध्ये ड्रग्स वाढत चाललंय. प्रशासकीय यंत्रणा, पोलीस यंत्रणा कमी पडते का कुठे?
नाही, मला वाटत नाही. तर तुम्ही जर बघितलं, नंबर्स पण बघितलं, आता खूप मोठे मोठे केसेस वगैरे चाललेले आहेत प्रत्येक लॉ एन्फोर्समेंट एजन्सीकडून. मुंबई पोलिसांनी केलेलं आहे, नवी मुंबई पोलिसांनी केलेलं आहे. पण यामध्ये फक्त आणि एन्फोर्समेंटचं काम नाही, एन्फोर्समेंट प्लस अवेअरनेस हे दोन्ही जर सोबत गेलं तरच हे थांबणार. आणि एन्फोर्समेंट पोलीस आपला काम करते, अवेअरनेससाठी नरेश भाऊ यासारखी संस्था पुढे आली तर खूप फरक पडणार मला.
Bureau report, Navi Mumbai.